उभ्या ट्रकवर मागून आदळली ट्रॅव्हल्स, अठ्ठावीस प्रवासी जखमी. नागपूरच्या वऱ्हाड्यांची सुदैवाने जीवितहानी टळली. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील पॉप्युलर पेट्रोल पंपनजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने धडक दिल्याची घटना रविवार दिनांक तीस जूनच्या मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास घडली. अकोला येथे कनोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वऱ्हाडावर काळाने घात केल्याची घटना मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न नजीक पॉप्युलर पेट्रोल पंपसमोर उभ्या ट्रकला असलेल्या ट्रक क्रमांक टी एस झिरो दोन यू डी बेचाळीस शहाऐंशीला वऱ्हाडांची ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच चाळीस बी एल अकरा सतराने मागून धडक दिल्याने भीषण अपघात घडला. जखमींना स्थानिकांनी घटनास्थळावरून श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय सामान्य रुग्णालय येथे हलविले. जखमींवर उपचार सुरू आहेत.
चल चिल्लो चल चिल्लो चल चल, इकडून ट्रेचर पकडा एक.
मंगलाताई, मंगलाताई.